तिथं 8-10 बसा चालत आहेत. एमपीचे पूर्ण बसा चालत आहेत तिथं. एमपीचे लोक यांना हप्ते देतात, कमिशन देतात. त्यामुळे एमपीच्या टोटल बसा चालू आहे शहादा डेपोला. इतके भ्रष्टाचार चालू आहे शहादा डेपोमध्ये यांचं. तुम्हारा ये सब भ्रष्टाचार चल रहा है एसटी डिपार्टमेंट में पूरा टोटल. साहब लोग सब मिले हुए हैं. साहब लोग उनको हफ्ते जा रहे हैं तुम्हारे. हाँ, रिश्ता तुम्हारे सबके हफ्ते जा रहे हैं, इसके लिए गाड़ियाँ चल रही है अंदर डेपो में. बिना परवाना के गाड़ियाँ चल रही है. एक एक ट्रिप का परवाना है तुम्हारे पास में तुम
नाही आणि यांना दिवसातून एकच वेळेस सांगितलंय आणि तीन तीन ट्रिपा कस काय मारता येते?
एक एक वेळेचे परवाना आहे. दिवसाचे चार चार परवाना सर्व मिली बघा चालू आहे बस
हा, इकडे बघा मोरे साहेब, दिवसातून एक
सर्व मिली बघा चालू आहे.
1194 नाशिक, दोंडाच्या जोडे मालेगाव नाशिक.
कारण की सर्व डेपोंचे भ्रष्टाचार चालू आहे. बाकायदा एमपी डेपोच्या गाड्यांचे परवाना नसताना गाड्या बस डेपोमध्ये येतात, बस स्टँडला येऊन थांबतात दीड दीड दोन दोन तास, गाड्या भरून घेऊन जातात. आणि शहादा डेपोचे लोक लक्ष देत नाही इथं.
दुसरं का?
शहादाचे जे कर्मचारी आहे ते लक्ष देत नाही इथं.
हॅलो.
नमस्कार. शहादा तालुक्यातील एसटी महामंडळाचा स्थानिक व्यवस्थापनाने खाजगी ट्रॅव्हल्स माफियांना खुलेआम पाठीशी घालून सरकारी वाहतूक व्यवस्थेचा पद्धतशीर छळ व आर्थिक शोषण सुरू केले आहे. MP Madhya Pradesh travels नावाच्या खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीला शहादा बस स्थानकातून बिनधास्तपणे एकाच दिवशी 3 ते 4 फेऱ्या चालवण्याची मुभा दिली जात असून या फेऱ्या थेट शासकीय एसटी सेवा मारून चालवल्या जात आहेत आणि अशा ट्रॅव्हल्स विनापरवान्याचे चालतात. अशा गंभीर गैरप्रकाराला श्री हरीश मुरलीधर भोई, आगार व्यवस्थापक, शहादा आगार, तसेच श्री PG Patil, स्थानक प्रमुख, शहादा आगार यांचे सरळ संरक्षण लाभत आहे. खाजगी मध्य प्रदेश MP ट्रॅव्हल्सकडून हप्ता स्वरूपात आर्थिक लाभ घेण्यात येतो असा धक्कादायक प्रकार विश्वसनीय सूत्रांकडून कळालेला आहे. असा खणखणीत आरोप वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी रवींद्र मोरे, उपजिल्हाध्यक्ष नंदुरबार, आबा निकुंबे, युवक तालुकाध्यक्ष शहादा, नाना कुवर, कार्याध्यक्ष नंदुरबार यांच्याकडून करण्यात आला आहे. धन्यवाद.